फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले.
सोमवारी विट्यात फक्त भाविकांसाठी पर्वणी. हरे कृष्ण सत्संग विटा यांच्या मार्फत गतवर्षीप्रमाणे यावर्षीही आपल्या विटा या पुण्यनगरीमध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमी महोत्सव व गोपाळकाला भक्तिभावाने व भव्य स्वरूपामध्ये साजरा केला जाणार आहे, अशी माहिती हरे कृष्ण सत्संगचे प्रभूजी दीनानाथ गोपदास यांनी दिली आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमी व गोपाळकाला हा कार्यक्रम सोमवार दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा ते साडेनऊ या वेळेत जय मल्टीपर्पज हॉल, मायणी रोड, विटा या ठिकाणी मोठ्या उत्साहात भक्तिमय वातावरणात साजरा होत आहे. या कार्यक्रमाचे विशेष आकर्षण आपल्या विटा या सुवर्ण नगरीत श्री राधाकृष्ण विग्रहांचा भव्य पंचामृत अभिषेक केला जाईल. याचबरोबर सुमधुर भजन, कीर्तन, सुश्राव्य प्रवचन, अनोखा शृंगार दर्शन सोहळा व महाआरती अशा भक्तिप्रधान कार्यक्रमांचा आनंद आपण घेऊ शकणार आहात. यानंतर सर्वांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. सोमवार दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा ते साडेनऊ यावेळी जय मल्टीपर्पज हॉल, मायणी रोड, विटा येथे श्रीकृष्ण जन्माष्टमी महोत्सव व गोपाळकाला हा विहंगम सोहळा संपन्न होत आहे. तरी विटा शहर व आसपासच्या परिसरातील भक्त, भाविक, नागरिक, बंधू भगिनींनी या उत्सवात सहभागी होऊन श्री राधाकृष्ण यांच्या कृपाआशीर्वादाचा लाभ घ्यावा, असे आवाहन हरे कृष्ण सत्संग विटा यांच्या वतीने करण्यात येत आहे.